कशी बनवायची बाळा biryani?
बिर्याणीचा भात टाकायचा, कढीपत्ता टाकायचा, हळद टाकायचं, वांग टाक पीस टाकायचं आणि हलवायचं.
हां. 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 बर. हं. बर, पाणी किती वापरायचं?
दोन चमचे.
दोन चमचे होय. आणि तांदूळ किती टाकायचा?
एक किलो.
एक किलो तांदूळ होय. बर, चटणी?
पाच किलो.
पाच किलो होय. बर बर. आणि मसाला?
दहा किलो.
दहा किलो. आलं लसूण पेस्ट?
पाच किलो.
पाच किलो होय. बर बर. आणि किती वेळ शिजवायचं?
पाच वेळ.
पाच वेळा होय. बर बर. आणि मग तेल?
तेल
हां.
तीन चमचे.
तुमची मजुरी किती द्यायची biryani?
मजुरी म्हणजे काय?
पैसे पैसे किती द्यायचं?
पैसे देत नसतात.
नसतात द्या. तुम्ही घेत नाही पैसे?
नाही.
का हो?
भाताचे पैसे भाताचे पैसे फक्त दुकानात घेतात आणि भाताचे पैसे घरी नाही घेत.
हं. घरी नाही होय घेत.
हा,
बरं बरं. मग तुम्ही खाता का? तुम्हाला आवडते का biryani?
आवडते की.
कशी खाता जरा दाखवा की.
असं आम्ही आधी असे घेतो हात आणि असं असं ताट आमच्याकडे असतं मांडीव आणि असं खातो.
हां. हं. हां. हां. होय. कशी लागते biryani?
मस्त नाही जमली तर मला बोलवा, मला लय मस्त येते biryani बनवाय.
आहे ना? बरं बरं.
तुम्हाला जमली नाही तर मला बोलवा, मी करून देते.
हां.
माझं नाव करणार तुम्ही सगळेजण.